मोबाईल पण ठेवलात काय गावलो? आमका हे मासे गावले.
भारी येत रे.
काय?
हम्म. यो यो वास भारी येता आता.
नमस्कार मंडळी, मी शिवल मिस्त्री एस एम Malvani या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणखी एक व्हिडिओ स्वागत आहे. म्हणजे आता माझ्यासोबत हा गौरेश मिस्त्री आणि आज आपण व्हिडिओ करू गेला, खंय गेला होते तराळ्यात.
तर
तर ह्याचो इन्स्टा ह्या काय तो नाव काय त्या इन्स्टाचं, इन्स्टाची आयडी गौरेश मिस्त्री, ते का नक्की फॉलो करा.
गौरेश मेस्त्री.
आणि ह्या ना आता जातले मी भात जोडू काय, खास भावाच्या सांगण्यावर मी व्हिडिओ करू गेले त्याच्या.
Thank you thank you इल्याबद्दल.
हा तर ह्या यूट्यूब चॅनलला काय तुझं?
नाही नाही, यूट्यूब चॅनल नाही, पण लगेच खोलीन लवकरच.
यूट्यूब नाही, ठीक आहे ठीक आहे. आणि त्याचं नाव काय?
चलात मग आपण साहिल लब्धे.
साहिल लब्धे. तर आज दुपार आता आमची फिरण्यातच गेली, व्हिडिओ करण्यातच. आता चाललंय मी घरात भात जोडू. चल मग आज एक शॉर्ट व्हिडिओ केलेलो आता नक्कीच तुमका भेटात उद्या ना.
हो चला, उद्या आपण रात्री जाऊ.
हा ठीक आहे, उद्या रात्री परत जाऊचा शूट करू.
हो चला.
चल मग इले.
हो सर.
आता घराकडे येलोय आणि दत्तू आणि हे पत्ते खेळतात. तर भाईनो, व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर आज शनिवार हा आणि अभ्यास करतो टाकून हे पत्ते खेळतात सगळे. खावा
मॅडम, आम्ही अभ्यास करतो.
हे बघा, चांगले पट्टी घेऊन पाय बी फोडून काढायचे. तो अभ्यास बघा काय तो.
कधीपासून सुट्टी पहिले दात भरतो की रे.
आणि
ह्या पप्प्याचा त्या ह्या याचा.
ह्या माझा
हा.
आज स्पेशल नदीचे कुर्ले आहेत, कुर्ल्याचा कालन. हे बघा, जबरदस्त दिसता. सगळे जेवक बसलेत. तर आता आपण जेवक सुरुवात करूया आणि भात जोडू जाऊया. पाच मिनिटात झोपा.
म्हणजे जेवण झाला, झोपान झाला, आता परत चाललंय वाड्याकडे. आज मस्त ऊन पडला, भात जोडूचा कंटाळा येलो. बहु वेळ पडलो त्याच्याकडे खाली पाटला पाटील काकाकडे भात जो भात जोडूक म्हणते घरी जातले. काय तुम्ही जोडूक नाही येतास? हम्म भारी वाटतं आज ऊन पडला आता. जमाने के पीछे टाकला सगळा
नाही रे, ये. मग ती सुरुवात केली ना.
कधी?
बांधो.
आता
हो. ह्यो काय होतो?
कोण?
हे होतो ना.
आताशे पेंडी बांधूक सुरुवात केल्याने कोपऱ्याचे, तोपर्यंत बघूया आपण झोडूक सुरुवात करूया. किती टाकले नाहीत ते.
सगळा वालाचा वैताग येता झोडूक. चप्पल काढताय आज वल झाली आता इकडे. आणि मोबाईल बाजूक ठेवून आता झोडूक सुरुवात करताय. हम्म पेनका बांधा, मी येतोय या सपून. पेनका बांधा या सपून येतोय, तसं जोडतोय. चला जाऊ मी, याकच आहे ना, उशीर होतो नाही तर. थंड सपवलं काय?
नाही आणलेलं.
शक हे ना, हे भीती वाटता म्हणजे खूप दमाक झाला. कॅमेरा वाटता घाण, भात झोडून झोडून कॅमेऱ्यावर घाण मग भीती वाटत कोंबडीची अंगारी शक मारता ते लातीन उडवीन तुका इल असतं जवळ. ए गप किती आहे नुसतं मेला मोबाईलवर राहू. दादा हो दादा नो चला. पीठ माळल्याने का बाबानी? पीठ माळल्याने काय सांगितलं ना? घामाघूम हो झाला. मी आणि दादा आता घरी चाललो. आता साडेपाच वाजत गेले आहेत पाटील काकांकडे. <laughs> दादा बघत काय नाही हवी ती वस्तू सिसा बिसा दादा त्या बॉक्सातला कोणी काढून ठेवल्या? भुतूर बांगड्या भरलेले होत त्या डब्यात.
ते तू काय नाव होतं मीठ भरलं ते बांगडे नाहीत ते.
मग
सुरमईचा मासा.
नाही हो, मी आता ओपन केले तर बांगडे होते ते. बांगडे न हातात घालूचे. <laughs> जमलात काय? व्ह्यू भारी आहे ना बघा,
हा काय खरोखर अतिशय सुंदर.
एक नंबर वाटत. भारी वाटत ना. या भात बघ कसला पिकला.
हय डुकर असतं का?
काय सांगतो?
होय, एवढ्या एवढ्या भागात डुकर असता होय ना, लोळत असता.
हा.
होय, मला दोन वेळा दिसलो. हिला इकडे पाटील काकाकडे गरुडा बघ केवढे मोठे आहेत. हे गरुडात ना सगळे पपई खाऊन टाकतात हो. आता पपई थोडे नाही होते.
नाशाला केळीची पानं जरा थोडी तिथे.
काय करतास काय आज?
पावलं होतं दोन तीन दिवस.
हा समजलं माका, म्हणून येऊक नाही मी.
हम्म.
आज गेले दुपारी, अजून पोहोचले नाही.
आत्ता गेले, अजून पोचाय नाही तर.
हा आम्ही घरी गेला
होय, जाणार जा. हा, घरी जा जा.
गावलं तर उसात, आता साईडला नाही गाव.
साईडला नाही. काय करूया, काढू लावूया की असेच खवळे मारूया?
असंच मारूस ना खवळ.
टा काढूक टाइम लागतील, काळोख पण होय तुला.
हो तेच की, परत आणि काळोख पण होईल. ते जाऊ दे, खवळ्यावरच करूया काम.
<laughs>
ते हम्म त्या देऊ.
आपी काय टीव्ही बघता? चाय नको.
हा.
बघ बघ, शी, गरम होऊ लागला आता.
गरम लय होत या.
कधीपासून कापतलास भात?
नाही लवकर आता.
काय?
अजून या नाही आता, हे असा माणूस अडकला.
होय होय.
हा.
पेंड आहे काय आता? काय ती खवळे येत नाही.
ते
पेन घेतला. तू नको येऊ, चला.
बंधाऱ्या जात्या की बंधाऱ्यावर जायचं नाही.
मला माहिती नाही खडकार हेच बघता आता येतील. सगळं कालियाचं पाणी येता.
हम्म.
हम्म. आणि नदीक जाता.
हो ना.
हो, आता काय तसं गरजच नाही ना, तलाव पण फुल भरलेला.
हा हा हा.
बरेच जण कमेंट करत असतात की कालियाचा पाणी खय जाता, तर आमचा तलाव पण भरलेला ना हो तसा.
हम्म. हा बरोबर.
पाणी थोडा आहे पडता, वर सहा महिने पाऊस पडता.
हो.
तर तर चालू आता पाऊस कमी झालो ना, मग जेवढ्याक तेवढा पाणी आता ठेवतले आणि कालियाचं पाणी जेवढ्याक तेवढ्याच सोडतले.
हा बरोबर.
काय
मला हे पकडून नाही होणार.
चला. <laughs>
कसरत आहे थोडी. हा
आता काय ना, आता माझे काका काय सांगतात म्हणतात तिकडे खडकार जाऊ का, खडकावरची वाट माका माहित नाही, तुमका जमणार नाही.
हा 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 हा
आपण काय करूया, उद्या इथे पार्टी करूया.
हा
हय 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 पार्टी करूया उद्या, नाही तर हय बाजूलाच करूया काहीतरी <laughs> नदीच्या बाजूक उद्या.
चालेल.
हे बघा डोम्या,
हा.
लोम्या काढूक झाला असता आपण परत बांधू माका काय.
नाही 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 नाही. ते त्यांच्या बांधण्याचं त्याची करणार नाही.
हो ती ठेवा तिथे ठेवा, काय नाही ठेवा तिथे. हा एक बस झाली. जागा पण नाही अशी व्यवस्थित जागा भाऊ. हो हयच बघूया काय डबा द्या तो. नशीब काकाने ठेवले नाही. काय आहे याच्यात कसलं तरी दो दोरू हा. का बघा आता डोम्या. आता काय मासे येतील असे वाटत नाही माका, कारण सीझन सीझन संपलो माशांचो. तरी पण पीठ टेका ना कूद ह्याचाच हवा बेसनचा, ह्याचा असता नाही.
हा हा.
काकांची मेहनत बघा.
बापरे.
मग उगाच मासे नाही भेटत. वरती त्यांनी पूर्ण तुंबून त्यांनी केलेला या. हा मासे डोम्या लावूसाठी उगा डायरेक्ट कोण लावू शकत नाही, काय ना काय करत असत. कसा केलेला बघा दो धोंडे बिंडे टाकून या उंच. हा बघा पॅक करणार ते. <laughs> लय मेहनत आहे का लोकांना फक्त मासे दिसतात पण ही मेहनत दिसत नाही.
नाही, नाही, मेहनत दिसत नाही आता बघ ना, आता हे एवढं करणार.
हम्म. आता एवढी पाना कापून ती एवढा पाणी अडवतात, पण ह्या आधी तरी बांध उंच बघा असा केल्याने या. तुम्ही काय ना काय आता कसा माहिती पाऊस इलो ना काय हवान जाता तेवढी पाना, समजला?
हा हा हा.
मग त्यांका परत लावूचा लागता.
समज समज. हा हा हा, बरोबर आहे.
हे बघा, चला आपण मा मासे पकडूया.
मोबाईल पण ठेवलास काय गावलो? <laughs> इलो इलो सेठ इलो. काय कशाला ते तू माझ्याकडचं घे, ते बाजूला ठेव. पिशवी आणलास नाही ना?
नाही, काढून ठेव इथेच.
हे काढ ना.
मी
ठीक आहे, तू तिकडे खाली जा.
हे बोलू.
तिथे ठेव. पीठ पाहिजे त्यातलं घे. बारको बारको गावलो. हे बारके लागतात आता, मोठे ना.
असं असं बारके बारके. हा, एक्सलंट जॉब.
काय?
Excellent job.
चल चल. बाबून घरी घेतल्या ना माझी. तसा नाही वाढायचा, इथून इथून टाकायची घरी, तिथं ताकद वाहत न्यायची <laughs> अशी, समजला? चल जाऊया घरात. किती गावल्या का नो? काय तर आमका हे बघा एवढे मासे गावले, बारीक बारीक. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा गावले. त्याच्या आधी थांबला. वायच वायच घर होते, वायच घर होतंय. माझी घरी घेतलेल्या घरी हो. त्याकडे चल
तिला काठी घेऊन आता हे करायचं.
लवकर भात जोडून येलय मी. माका वाटलं नाही की लवकर ये. तरी जरासा किती याक पेंडूक तसा जोडूचा ठेवलंय. हा, कारण आता उद्या जातील मुंबई परवा. चला चला तिकडे चला.
होय, माशात तुटली का मुलांत तुटली कोणा आठव. ती कुठे गेली बघ रे?
काय ते?
घरी घरीच गेली.
घरी माशाने म्हणजे
बाळा बिळा अडकले सर.
नाही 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 माशाने तोडली ती त्याची.
माशात तुटली. हा मासा आला.
हम्म अर्धवट इलो घरी तुटली. हे घ्या मासे.
काय ते कशाला?
काकीन ह्या दिल्या ना. ही लेकीकडची काय हो चकले?
हो.
हे लेक बनवतात त्यांची तिकडे.
हा.
हम्म
वा, एकदम एक्सलंट, एकदम
तिथं आता जवळजवळ म- हजार किलो काढायची माणसं किती पाच सहा पाच आहेत कामाला. तिथं ये म्हणते पोरगी नुसतं जेवण तरी करा, पाच सहा माणसं आहेत काढायला त्या मशीनवर.
हा
आता दिवाळीची ऑर्डर जास्त बसली, हम्म, भरपूरच काढते.
हम्म दिवाळी आहे ना आता. मस्त आहे हो, खुसखुशीत आहे.
एकदम.
ती काल पोरं आली त्यातनं ते दिलं तर मुडल्या मुडल्याला म्हणजे इथं फुकट देऊन लोकांनी काय मग आमच्याकडे दिलं तर मग याला जरा त्याला जरा त्याला जरा तो वाटेल.
इकडे आता लय सांगितले ते मला अर्ध दिले ते.
घरी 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 नाही, घरी
बस झाली आमका. काय
धर ने जा, ने जा, धर.
घरी घरी
गाराक नको, बस झाली.
नाही नाही नाही, ताईन सांगितलं तर दिलीस काय तर नाही यायला मग आता दोन दिवस.
खरोखर घे. मग आता पुढं कसं
मागे पण दिल्या ना ताईन.
हम्म आता का नाही हे कसे
असं नाही नाही
अगे धर.
नको ने जा खालता आता का नाही ती आपली मागितली ते
आणतो मी तशी. ते आम्ही देता म्हणून ती जास्त दिली. गाडी आली ती नाही भाच्याचीच्या
आमका आता रात्री माशांका जाऊचा कुर्ल्यांका.
कुर्लेस
होय
त्या बरोबर जाऊ जवळ जवळ. जास्त
जवळ आहे ते.
तिथले तिथं एकदम बेकार.
जास्त मोठी नदी घेतलास ना पाय भरत येतात.
मग आता कुठं राहायला तुम्ही?
मुंबई.
मुंबईला मीरा रोड, मीरा रोड.
मुंबईला? हा.
तरी कोल्हापुरात किती वर्ष हरवलास तुम्ही?
कोल्हापुरात पस्तीस वर्ष राहिलो आम्ही.
मग पस्तीस वर्ष अनुभव सगळा.
अरे बापरे, मग सगळा अनुभव पूर्ण
पूर्ण आहे. म्हणजे कोल्हापुरातलं एक असं बोललं तर जे जुनं कोल्हापूर आहे त्यातलं काही माहिती नाही असं नाही, पूर्ण माहिती आहे.
बरोबर.
हम्म सगळे सगळे आले, सगळे आले.
आणि सोडून किती वर्ष आली?
सोडून दोन हजार साली आम्ही आलो, म्हणजे पंचवीस वर्ष झाली मुंबईत येऊन.
तिकडे गावचे रस्ता जरा पेंदा
कुठे गेलं बाबा दोन
रस
आणि
तीन दिवस आहे का
गेलास?
हम्म रस्ते
आता दोन दिवस नाही तिथं.
किती शिककडे होते?
तिकडे लय होती पण आम्ही ठेवली ती सोडून थोड्याची केलता
हा
चल मग चला.
त्या दिली कागलला. नाही घ्या.
ट्राय करूची असत ना तर माझं एक कोपरो कापूचा.
नको, उद्या ट्राय बी काय ना, डायरेक्ट शेतात लावूया.
<laughs> नाही
खय जायचं आता?
काय माशांका चालला?
बघ बॅटरी असली तर एखादी.
हं जाऊया नदीक.
हा.
म्हणजे जस्ट आता इला आणि नदीत गेला आणि नदीत नाही बघा तरी आमचे बॅटरी डीम होते. आमका हे मासे गावले.
भारी आहेत रे, भारी आहे.
काय हो बॅटरीत नाही. रामा म्हणता चल पुढे जाऊया. काय नको म्हटलं आईनाच घराक चल. बॅटरी नाही तर उपयोग काय दिसा चुकली काय मग चुक चुकता या.
अच्छा लावून.
ए, देखो.
आता काय उचलायचं?
हं? हं. काय कोणा गाव कोण काय? होय असा पण ते हो काटे लागतात हो त्यांचे. काय हिचे लागले अकडे हे लागले माका.
अजून वर जातो तर आमका भेटणार होते, पण बॅटरी चार्जिंगच लावूक नाही ना, म्हणून कंटाळा येऊ लागलो. पुढ्यातली काडी चुका, बॅटरी नाही तर उपयोग नाही चांगली.
आता कडे मोठे चढले असतले फुलावर.
हम्म बरं झालं त्या म्हणा. तर मंडळी काडी आपले नीट करून झाल्यात, त्याच्यात फक्त एक का दोनच मरलं. आणि दाजा तिकडे रेसिपी बनवून फोडणी घातल्याने आता. तर रात्री आपण करता बघा तुम्ही नदीत नाही तसा करा.
हं. पाणी नको असे का?
काय
पाणी नको असे का?
पाणी नको, सुक्या सुक्या हो काय पाणी नाही तर शिजणार नाही ना.
छे.
टाका जरासा हे मसाले टाक, एका कलर येता मस्तपैकी है ना, पांढरे रवत नाही. किती देत माप झाले. हे काय तिखट नसतं, फक्त ते कलर दिसतं त्यांना.
तो तिखट नसता ह्यो, पण कलर मस्त वाटतो.
हे हो घाला आधी कलरसाठी. हे सुहाना चिकन मसाला.
विकत घालू गगन केली भारी आहे.
हो ह्याच्यासाठी कलरसाठी आहे हो.
पुढे
बस बस. ते आपल्या पांढरे दिसतात बघा.
हं.
जेवण काय काय चिकन मटण केलास का पांढरा दिसता.
आता
त्या नको, त्या मॅगीचा त्या
लसूण ती लसूण
आला पेस्ट हा खाया
लसूणच ना ती
नाही गे मॅगीचा ता
या
कसला पाकिट हा
पडलेला ना.
मालवणी गरम मसाला आहे तो टाकला होतो काय मगाशी गरम मसाला. हम्म यो यो वास भारी येता आता. ही जर अजून एक काडी गावची ना मोठी तर कामच झाला असतं.
मग पुरे तेवढे लय असता नाही, लय असता नाही, थोडक्यातच मजा.
काय चला तर म्हणजे काडी शिजत टाकले नाही. आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आता व्हिडिओ मी हे स्टॉप करतोय आणि आज खूप धमाक पण झाला.
चला, शिजला ना?
बघ खराब झाला काय.
हं? शिजान दे जरा.
हा, शिजून जरा पातळ.
हम्म, बरोबर हा.
हा.
बरोबर हा.